मेघ हे मंद मंद गर्जना करू लागले. तसेच अप्सरा स्वर्गामध्ये आनंदाने त्या ठिकाणी नाचू लागल्या. चंद्र रोहिणी नक्षत्रामध्ये आलेला आहे. आकाश सुंदर भरून आलेला आहे. स्वर्गात नगारे वाजू लागले. वनात पाखरे त्या ठिकाणी गुणगुण करू लागले. पक्ष्यांचे थवे किलबिलाट करू लागले. वारा हा पवित्र मंद मंद त्या ठिकाणी वाहू लागला. आणि तो कृष्ण जन्माचा क्षण अतिशय जवळ येऊन ठेपलाय. आणि नामदेवरायांनी वर्णनच केलेलं आहे की दशरथ हे मारिला तोची होता मास. कोणता महिना होता की श्रावण महिना. पण श्रावण महिन्यातच का अवतार घेतला याच सुद्धा कारण आहे. कारण श्रावण महिन्यामध्ये जसा नद्यांचा प्रवाह वृद्धिंगत होतो त्याचप्रमाणे समाजामध्ये धर्म, नीती, ज्ञान आणि भक्तिरूपी जीवन वृद्धिंगत होण्याकरता भगवंतांनी श्रावणामध्ये अवतार घेतला. चले की वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष. ऋतू कोणता होता? वर्षा म्हणजे पावसाळ्याचे दिवस. वर्षा ऋतूतच का अवतार घेतला? कारण वर्षा ऋतूमध्ये जसा पर्जन्याचा वर्षाव होतो त्यामुळे पृथ्वीवर धान्याची समृद्धी होते. त्याचप्रमाणे जगाचं जीवन समृद्ध करण्याकरता भगवंतांनी वर्षा ऋतूमध्ये अवतार घेतला. झाली की वसुनाम तिथी वार असे बुधवार. तिथी कोणती होती? अष्टमी. कारण वसु वसु हे किती आहेत? आठ आहेत. वसुनाम तिथी अष्टमी तिथी. पण अष्टमी तिथीलाच का घेतला? कारण भगवंताला अवतार कितवा घ्यायचा होता? आठवा. कारण या अवतारामध्ये आठ संख्येला फार महत्व आहे. कारण देवकीच्या उदरात आले त्यावेळेस कितव्या नंबरवर आले? आठव्या. ज्यावेळेस प्रगट झाले किती वर्षाचे झाले? आठ वर्षाचे. आणि त्याच्यानंतर भगवंताने आठ स्वरूपामध्ये लीला केलेली आहे. म्हणून अष्टमी तिथी, वार असे बुधवार. बुधवारीच का अवतार घेतला? मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी असा का नाही घेतला? बुधवारच का निवडला? याच्या मागे सुद्धा कारण आहे. कारण भगवंत हे कोणत्या वंशात आलेले आहेत? कृष्ण. कृष्णाचा वंश कोणता आहे?
चंद्रवंश. आणि चंद्रवंशाचा मूळ पुरुष जो कोण असेल तो आहे बुध. आणि आपल्या मूळ पुरुषाचं नाव राहावं म्हणून बुधवारी अवतार घेतला. पुन्हा नक्षत्र कोणतं होतं? रोहिणी नक्षत्र. रोहिणी नक्षत्रातच काय घेतला? कारण रोहिणी नक्षत्राची अधिष्ठात्री देवता कोण आहे तर ब्रह्मदेव आहे. आणि ब्रह्मदेवाला अजन जन्म असं एक नाव आहे. आणि भगवंत हे अजन्म आहे की ज्याला जन्मच नाही, पण अजन्मा भगवंताला जन्म घ्यायचा होता म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाचं नक्षत्र निवडलं, ते म्हणजे रोहिणी नक्षत्र. पुन्हा रोहिणी नक्षत्रात काय घेतलं याचं कारण असं आहे की चंद्राला बायका किती आहेत? किती बायका आहेत चंद्राला? किती
सांगून द्यायच्या
किती आहेत
काही आकडे सांगा ना. किती? पाच सांगा, दहा सांगा, अकरा सांगा, कोणी बारा सांगा, कोणी पंचवीस सांगा.
चंद्र? त्याला किती बायका आहेत? किती आहेत?
काही पण सांगा. बंद करू काही.
बरं जाऊ द्या. नक्षत्र किती आहेत आपल्याकडं? किती? सत्तावीस. बरोबर. हे सत्तावीस नक्षत्र म्हणजेच चंद्राच्या काय आहेत तर बायका आहे. आणि या सत्तावीस नक्षत्रापैकी सत्तावीस पत्न्यांपैकी चंद्राची आवडती जर पत्नी कोण होती तर ती रोहिणी होती. म्हणून चंद्र सुद्धा नाराज होऊ नये म्हणून रोहिणी नक्षत्रात अवतार घेतलाय. आणि त्याच वेळेस सर्व द्वारपाळ जे होते ते योगमायेच्या साह्याने झोपी गेले आणि त्याच वेळेस अष्टवर्षाची मूर्ती त्या जलामध्ये प्रगट झालेली आहे. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
आणि भगवंताचा जन्म झाल्याबरोबर, प्रागट्यीकरण झाल्याबरोबर एवढा प्रकाश त्या जलामध्ये पडला की हजारो सूर्य एकाच वेळी उगवावे तेवढा प्रकाश त्या जलामध्ये झाला. सहस्र दीप कैसी प्रकाशली प्रभा.
सहस्र दीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा.
उजळल्या दश दिशा गगना आलीशी शोभा.
उजळल्या दश दिशा गगना आलीशी शोभा.
काकडारती माझ्या कृष्ण सभागिया.
काकडा आरती माझ्या कृष्ण सभागिया.
चराचर मोहरले तुझी मूर्ती पाहया.
चराचर मोहरले तुझी मूर्ती पाहया.